झालं बघा, इंद्रायणीचं दर्शन झालं आणि तुकोबरायांचं बी दर्शन झालं. एकंदर दर्शन घेतलं सगळं आणि इथं मंदिरामध्ये एक क्षणाभराचा विरंगुळा म्हणून आम्ही आपलं इथं टाइमपास चाललाय बघा एकंदर. रामकृष्ण हरी. आले बघा वारी. आता सध्या देहू देहू या तीर्थक्षेत्रावरती आमची ट्रिप आलेली आहे बघा. हे का आता आंघोळीला जाण्याच्या तयारीत आहे. रात्री मुक्काम आळंदी आणि आता हे काय हो का इकडं आमच्या आता इंद्रायणीकडं आंघोळीसाठी चाललोय आता आम्ही. ह्या का आता इंद्रायणीकडं प्रस्थान चाललंय बरं का आंघोळीला आमचं सगळ्यांचं. आम्ही सगळे आता पारोशीच आहे तसं बघायला गेलं तर. ह्याला आपलं कुठं आळंदीला मुक्काम केला आणि आता ह्या का इंद्रायणीच्या ह्या पवित्र तीर्थस्थळावरती म्हणजे भक्ती, ज्ञान आणि वैराग्य, आध्यात्मिक अनुभूती ज्यांचं जीवन आणि चरित्र आकाशा एवढ्या व्यापक गौरवानं विस्मयिकपणे सन्मानित करण्यात आलं, असे ते जगतवंदनी जगतमान्य जगद्गुरु तुकोबाराय यांचं हे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणजेच देहू. आणि हे देहूचे पवित्र असणारी इंद्रायणी नदी या ठिकाणचं संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. इंद्रायणीचा पवित्र किनारा पाहिलं का? सुंदर असं सकाळच्या प्रहरी इंद्रायणीच्या पवित्र ठिकाणी स्नानाची झालेली भाविक भक्तांची एकंदर गर्दी पाहिलं का? कसं काय वाटतं इंद्रायणी तीर्थक्षेत्र? हा इंद्रायणीचा पवित्र किनारा आणि ते समोर दिसणारे तुकोबारायांचे मंदिर आणि एकंदर स्नानासाठी केलेली भाविक भक्तांची गर्दी. संत आणि संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी म्हणजेच आपली मायभूमी म्हणजेच महाराष्ट्र. आणि या संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र भूमीत ही असणारी इंद्रायणी आणि इंद्रायणीच्या पवित्र किनारी हा संपूर्ण भाविक भक्तांचा चाललेला स्नानाचा कार्यक्रम पाहिलं. इंद्रायणीमध्ये मनमुराद स्नानाचा आनंद घेणारे भाविक भक्त पाहिले.
100 हा डुबकी.